नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. राज्य कर्मचारी शासन परिपत्रक सेवानिवृत्त झालेल्या व सेवानिवृत्तीच्या उंबरवट्यावर असलेल्या वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक. या संदर्भात बातमीचे टायटल आहे सेवानिवृत्त झालेल्या व सेवानिवृत्तीच्या उंबरवठ्यावर असलेल्या वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक च्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. सदरची बातमी ही मराठी लाईव्ह संगीता पवार यांच्याकडून आपणास प्राप्त झाली असून state Maharashtra state employees I M P शासन परिपत्रक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. सेवानिवृत्त झालेल्या व सेवानिवृत्तीच्या उंबरवठ्यावर असलेल्या सेवानिवृत्तीस एक वर्ष बाकी राहिलेल्या वर्ग तीन व वर्ग चार प्रकरणामध्ये अतिप्रदान वसुली करण्यात येऊ नये. या संदर्भात राज्य शासनाच्या ग्राम विकास विभागाकडून दिनांक दहा अठरा दोन हजार तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर परिपत्रकात नमूद केले आहे की सेवानिवृत्त झालेल्या व सेवानिवृत्तीच्या उंबरवठ्यावर असलेल्या वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांच्या प्रकरणामध्ये जर अतिप्रदानाची वसुली असेल तर पुढील प्रमाणे अभिप्रायानुसार करण्यात येऊ नयेत असे नमूद करण्यात आले आहे. आणि यामध्ये सेवानिवृत्त वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांना करण्यात आलेल्या अतिप्रदानाची वसुली करण्यात येऊ नये असे स्पष्टपणे नमूद केले आहे. ब तसेच निवृत्तीच्या उंबरवट्यावर असणाऱ्या वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांच्या अतिप्रदानाची वसुली करण्यात येऊ नये असेही नमूद केले आहे. क मध्ये असे म्हटले आहे की तसेच पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी अतिप्रदान करण्यासाठी आले असल्यास वसूल करण्यात येऊ नये, म्हणजेच पाच वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी अतिप्रदान करण्यात आलेले असल्यास वसूल करण्यात येऊ नये. ड विभागात असं म्हटलंय, एखाद्या च्या तसेच चुकीने लाभ देण्यात आले असेल आणि असल्यास चुकीची दुरुस्ती करता येईल. तसेच दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चार च्या परिपत्रकात भावी अशा प्रभावाने लागू करणे योग्य व न्यायोचित होणार नाहीत असेही नमूद करण्यात आले आहे. सदरचं परिपत्रक हे राज्यातील सर्व जिल्हा परिषदांना लागू झालेले आहेत किंवा लागू करण्यात आलेले आहेत आणि काही जिल्हा परिषदेच्या शासनाच्या स्वयंपुष्ट स्वयंस्पष्ट परिपत्रकानुसार कारवाई न करता सदर परिपत्रकातील नमूद तरतुदीनुसार कारवाई करण्याचे निर्देश अवर सचिव महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत सदर परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. या संदर्भात सविस्तर शासन परिपत्रक जे आहे ते पुढील प्रमाणे आहेत. हे महाराष्ट्र शासनाचं दहा ऑगस्ट दोन हजार वीस चं परिपत्रक आहे आणि यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की कर्मचाऱ्यांची अतिप्रदान वसुली करू नये आणि अतिप्रदान वसुली जर केल्या केली तर नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येईल असेही सुद्धा सांगितले आहे. म्हणून आपणास या परिपत्रकाचा माहिती अभ्यासावा लागली. आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असल्यामुळे मी व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.